दोन सुटला आणि दोन मध्ये सुद्धा एकूण पाच गाड्या, सहा गाड्या पळतायत आणि सहा जण नसीब आजमावतायत. कोण होतोय गटपास? इकडं एक नंबरवरती भांडगावकर आहेत, दोन नंबरवरती बेलदरेकर आहेत, तीन नंबरवरती गुरसाळकर आहेत, चार नंबरवरती सातारकर आहेत, तिकडे पाच नंबरवरती कारवेकर आहेत आणि सहा नंबरवरती खरसुंडीकरांची गाडी पळते. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली. गरीबाचा वाली म्हणून ज्या जॉकीकडे पाहिलं जातं असा जॉकी. गाडी क्रमांक दोन चा निकाल, गाडी क्रमांक दोन चा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी सद्गुरु संत बाळवा प्रसन्न स्वामी समर्थ कारवे कराड या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं त्या वाती बसलेल्या अण्णा ड्रायव्हर कासेगावकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी राजाची गाडी पळाली. राजाभर कोण पळत ते येऊन इथं सांगायचं आहे आणि मधनं मधनं पळत येणार. आपण काय ऑलिम्पिकला पळत नाही, हे बैलाचं मैदान आहे. आपण माणसं हात माणसासारखं वागा या बाहेरनं.